हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी घरी एकटीच होती आणि मिस्टर बाहेर गावी गेले होते आणि ते संध्याकाळी परत येणारच होते. दूध पिणं झालं आणि नंतर म्हटलं की चला आता आंघोळ करून काहीतरी करायचं. आता मी नाश्ता तर मुळीच करणार नव्हती. असं काही पदार्थ बनवायचा की नाश्ता पण झाला पाहिजे आणि तेच जेवण. तर पिशवीमध्ये बघितलं तर मला छान अशा काकड्या दिसल्या आणि मिक्सरच्या पॉटमध्ये 4 मिरच्या घेतल्या आणि त्यामध्येच आपल्याला थोडं अद्रक घ्यायचं आहे आणि कोथिंबीर धुवून टाकायचं आहे. याच्यामध्ये मी लसण मुळीच वापर करणार नाही आहे आणि सगळं आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता काकडी आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे, नंतर किसून घ्यायची आहे. आता मी त्याचे साल तर मुळी काढलेच नाही, कारण अतिशय कोवळी आणि छान अशी काकडी होती. आता त्याच्यासाठी आपल्याला पीठ कोणते घ्यायचे आहे. आता पीठ इथे मी तांदळाचं पीठ 2 कप घेतलेलं आहे किंवा तुम्ही वाटीनेसुद्धा घेऊ शकता. आणि अर्धा कप त्यामध्ये बेसन टाकायचं आणि अर्धा कप आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. बस 3 पिठाचा मी वापर करणार आहे. हेल्दी आणि पौष्टिक असा आजचा नाश्ता आणि जेवण बनवणार आहे. आणि त्याच्यामध्येच आपल्याला काकडीचा किस टाकायचा आहे, परंतु काकडीचा किस आपल्याला पिळून घ्यायचा आहे आणि उरलेलं पाणी तुम्ही पिऊ शकता किंवा झाडामध्ये टाकू शकता. आता त्यामध्ये तीळ टाकायची आपल्याला आणि जे आपण वाटण केलेलं होतं ते वाटण आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि थोडं मीठ टाकायचं. आता तुम्हाला खूप तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तिखटचासुद्धा त्यामध्ये वापर करू शकता, पण मी मुळीच टाकलेले नाही आहे. धणे पावडर टाकायचं, हळद टाकायची आणि 2 चम्मच आपल्याला दही टाकायचं आहे. दही आपल्याला जास्त आंबट नको, साधारणच ताजं आपल्या दह्याचा वापर करायचा आणि पाण्याने आपल्याला भिजून घ्यायचं आहे, सरसरीत पाण्याने भिजून घ्यायचं आहे. आता निर्लेखचा तवा छान गरम करून घ्यायचा आणि त्याला आपल्याला तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर आपल्याला चमच्याच्या पळीने आपल्याला टाकायचं आहे. 2 चम्मच मी टाकलेले आहे आणि चमच्यानीच आपल्याला पूर्ण पसरून घ्यायचं आहे. जास्त पातळ नको आणि जास्त जाडसरसुद्धा नको. वरची बाजू समजा कोरडी झाली की लगेच आपल्याला तेल सोडायचं आहे आणि खालची बाजू सुटत आली की नंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आता इकडे मी तुम्हाला काकडीचे धपाटे करून दाखवत आहे. अतिशय सुंदर आणि हेल्दी पौष्टिक होतात आणि याच्यासाठी तुम्हाला भाजीची काही आवश्यकता नाही, नुसतेसुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा लोणच्यासोबतसुद्धा अतिशय छान लागतात. गरम गरम खायला खूप छान लागतात आणि तुम्ही क्रिस्पीसुद्धा करू शकता आणि नरमसुद्धा हे करू शकता. आणि झाल्यानंतर आपल्याला लगेच एका चाळणीवर काढून टाकायचे, जी जाडीची असते ना त्या चाळणीवर काढून टाकायचं आपल्याला आणि खालची वाफ निघून जाते. अशा पद्धतीने मी माझ्यासाठी 3 किंवा 4 असे धपाटे करणार आहे काकडीचे.
आता झालेले आहे, एकटीच आहे मी, काय करायचं मग त्याच्यासोबत मी लोणचं घेतलेलं आहे आणि लोणच्यासोबत अतिशय सुंदर लागतं. जर तुम्हाला दहीचा वापर करत असेल दह्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. अतिशय सुंदर हेल्दी पौष्टिक झालेलं आहे. मी तर अशा पद्धतीने जेवण बनवलं आहे एकटी असताना. तर तुम्ही एकटे राहता त्यावेळेला काय करता नक्की मला कळवा. आणि माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.